मित्रांनो, महाराष्ट्राची लाडकी मालिका ती म्हणजेच प्रेमाची गोष्ट. ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. तर या मालिकेमध्ये सागर हा मुक्ताची माफी मागताना दिसून येणार आहे. तर मुक्ता ही स्वयंपाकघरामध्ये स्वयंपाक करत असताना सागर हा मुक्ताची हात जोडून माफी मागतो, पण मात्र मुक्ता त्याच्या बोलण्याकडे आणि त्याला काहीच रिस्पॉन्स देत नाही आणि त्याच्या त्याच्याकडे दुर्लक्ष करते आणि तिचं ती काम करत असताना दिसणार आहे. तर सागर हा गुडघ्यावर बसतो आणि कान पकडतच मुक्ताची माफी मागत असतो, पण मुक्ता मात्र सागरला काहीही बोलत नसते. तर सागर म्हणत असतो, पुन्हा एकदा आपण नव्याने सुरुवात करूया. पण मात्र मुक्ता ही कोणत्याच प्रश्नाचं उत्तर न देता तिथून निघून जाते. तर तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते मला कमेंट करून नक्की सांगा. सागर आणि मुक्ताची प्रेमाची गोष्ट होईल का पुन्हा सुरू, हे बघण्यासाठी सागर आणि मुक्ताची प्रेमाची गोष्ट बघण्यासाठी सग सगळ्यांच्याच मनामध्ये खूप उत्सुकता आहे. तर तुम्हाला ही प्रेमाची गोष्ट कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि आवडलं असेल तर सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका.